राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू.
सहर्ष स्वागत आहे. आता आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात येथे करूयात. नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय आनंदाच्या प्रसंगी एकत्र जमलो आहोत. चमचमत्या स्वप्नांचा आकार देणाऱ्या सौंदर्य आणि संस्कृतीची ओळख असलेल्या गौरी ज्वेलर्स अँड गोल्ड फायनान्स यांच्या नवीन दालनाच्या शुभ उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व पाहुणे मंडळी, सर्व मित्रमंडळी या सर्वांचं सहर्ष सहर्षचे स्वागत आहे. सोनं म्हणजे केवळ दागिना नाही, तर ती आहे आपल्या संस्कृतीची परंपरा, घराण्याची शान आणि प्रेमाचं बंधन.
त्यांच्या मिसेस कुठे आहेत? मिसेस
Four, three, two, one, music. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. गौरी ज्वेलर्स अँड गोल्ड फायनान्स इथं शुभारंभचा जो कार्यक्रम आहे तो इथे संपन्न झालेला आहे. फीत कट झालेली आहे. तर तुमच्या पुढच्या
सांगोला तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून कार्यरत असणारं गौरी ज्वेलर्स यांचं स्थलांतर आज जय भवानी चौकामध्ये झालं. दुष्काळी सांगोला तालुका, परंतु सांगोला सोन्याचं मंगूड दाण्याचं असं म्हटलं जातं. अशा या सोन्यासारख्या सांगोल्यामध्ये सोनं चांदीचं गेली पंधरा वर्ष अतिशय विश्वासानं अनेक हजारो ग्राहकांना सांभाळलेले असे गौरी ज्वेलर्सच्या माध्यमातून आज या ठिकाणी नवी वास्तू या ठिकाणी स्थलांतरित करून या जय भवानी चौकामध्ये आज त्याचं ओपनिंग होत आहे.
आपल्या
आपल्या दुकानाची वैशिष्ट्ये आहेत सोन्या चांदीचे शुद्धतेनुसार दर, मापक घडणावळ, कमी वजनाच्या दागिन्यांच्या भरपूर डिझाईन्स आहेत, सोन्याच्या दागिन्यांची अँटिक व्हरायटी, सर्व दागिने हॉलमार्क सर्टिफिकेट आहेत, बचत भिशी आहे, सोने तारण वेळेत कर्ज आहे. ह्या सुविधा आम्ही ग्राहकांना तत्पर देतो.
फायनान्सची काय सुविधा आहे का ग्राहकांना?
फायनान्स आहे ग्राहकांना फायनान्स, सोने तारण फक्त आहे, फायनान्स सोने तारण कर्ज वेळेत.
हां, ते सोनं आहे.
दसरा आणि दिवाळीच्या अनुषंगाने काय ऑफर्स आता तुम्ही चालू केल्या?
दसरा आणि दिवाळीच्या अनुषंगाने आम्ही एक खास ऑफर एक ठेवत आहोत की दोन ऑक्टोंबर ते दहा ऑक्टोंबरपर्यंत येणाऱ्या सुरुवातीच्या प्रत्येक एकवीस कस्टमरांना चांदीची भेटवस्तू फ्री असणार आहे. आणि त्याचबरोबर दिवाळी ते दसरा सॉरी दसरा ते दिवाळीपर्यंत येणाऱ्या प्रत्येक कस्टमरांना एक हमखास गिफ्ट वस्तू असणार आहे.
याचा तरी सर्वांनी लाभ घ्यावा.
आपल्या दुकानचा पत्ता,
जय भवानी चौक, सांगोला.
आपलं नाव,
नंदकिशोर गणपती इंगळे.
आपण सांगोला तालुक्यातील ग्राहकांना काय आवाहन कराल?
आम्ही सर्व ग्राहकांना हेच आवाहन करेन की जास्तीत जास्त उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावे.
दसरा
रामानं रावणाचा वध करून पृथ्वी तलावर या ठिकाणी मानवजातीला भविष्यकाळामध्ये सन्मानानं जगण्याचं मान ज्या दिवशी मिळाला तो दिवस म्हणजे आज दसरा. दसऱ्याच्या निमित्तानं या ठिकाणी गौरी ज्वेलर्स या गोल्ड फायनान्सचा स्थला स्थलांतरितचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी गंगा भागीरथी गंगूबाई इंगळे यांच्या आशीर्वादानं गणेश रमेश गणपती इंगळे, सुरेश सौभाग्यवती रेखाताई, सौ वैशालीताई या कुटुंबानं या ठिकाणी सुरुवातीला सांगोल्यामध्ये कुठल्या साली आपण केलं दोन हजार बाराला या ठिकाणी सांगोल्यामध्ये हा उद्योग सोन्या चांदीचा ठरवला आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मला वाटतं मी आणि गणपतराव देशमुख साहेब आम्ही दोघं होतो.
दोन हजार बारा.
आणि आज त्या ठिकाणी स्वतःची इमारत जागा घेऊन इमारत बांधून भव्य अशी वास्तू या ठिकाणी उभा केली आणि त्याचा स्थलांतरितचा शुभारंभ या ठिकाणी आज होत आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी नगरसेवक पत्रकार सतीश भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी नगरसेवक अरुण भाऊ, आमचे तरुण नेते सन्माननीय बाबरसाहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले या परिवाराचे सगळे नातेवाईक, बाहेरून आलेली सगळी पाहुणे मंडळी, या व्यवसायातील सगळी यांची मंडळी, बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने आमच्या उपस्थित असलेल्या माय भगिनी. सांगोला सोन्याचं, पंढरपूर दाण्याचं आणि मंगोडा मंगोडा दाण्याचं आणि पंढरपूर पाण्याचं अशी म्हण आहे. सोन्यासारख्या सांगोल्यामध्ये या ठिकाणी दोन हजार बारा साली हा उद्योग सुरू केला. बारा दोन्ही चोवीस एक एक तप झालं आणि त्यानंतर एवढ्या दहा वर्षाच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर या व्यापाराची उलाढाल करून आमच्या इंगळे बंधूंनी या ठिकाणी आज स्वतःच्या कर्तृत्वानं भव्य दिव्य अशी वास्तू या ठिकाणी उभा केलेली आहे. सांगोला शहर आणि परिसर आमचा उद्योग व्यवसायासाठी अतिशय अनुकूल असलेला आहे. मन लावून एखादा व्यापार उद्योगधंदा आपण जर सांगोल्यामध्ये करायचा ठरवला, निश्चितपणानं आई अंबाबाई अशा उद्योजकांना अतिशय मोठ्या प्रमाणावर यश देते. त्याचप्रमाणे आमच्या या इंगळे बंधूंनी या ठिकाणी अतिशय मनापासून हा व्यवसाय केला आणि सांगोल्यामध्ये व्यवसाय करत असताना अनेक माणसंही सोन्यासारखी जोडली. असा डबल व्यवसाय इंगळे बंधूंनी आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या शहरामध्ये केलेला आहे. मी फार वेळ घेत नाही. आज सगळ्याच पुढाऱ्यांना, सगळ्याच नेते मंडळींना उद्घाटनाचा कार्यक्रम असल्यामुळं एक वेळ एक वेळ आता येऊन जाणार आहे.
तर मी या ठिकाणी मला बोलवलं, आपण आपल्यामध्ये मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल इंगळे परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज भव्य दिव्य अशी जी वास्तू उभा केलेली आहे, बरोबर तेरा वर्षांना तुम्ही एवढ्या मोठ्या वास्तूत आलेला आहे. आता परत अजून दहा वर्षांना अजून एखादी चांगली मोठी वास्तू बांधावी आणि त्या उद्घाटनाला मला बोलावं, एवढीच परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. असंच आपण मोठं व्हावं या उद्योग क्षेत्रामध्ये अशी आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करतो.
एक सत्कार तेवढा त्यांच्या हस्ते करा बरं का.
ते नाव लिहून देतात तुमच्या
हां,
अरे काय ते
भावाला सांग.
काय आहे का बाटली?
कधीपर्यंत येणार?
अजून वीस मिनिटं लागतील.
राहू, चला.
सुरेश भाईला नंतर बोलवून घ्या वर.
आता ऐका, स्टेजवर हे करत असता.
मम्मी पप्पाला आहे की, पण इथं पण घेऊन आ दोन मिनिटं खाली बसली. या की जरा ते बोलायचं आहे आता, तुम्ही बोला ते.
हा.
जरा आवाज येतो जरा.
नाही, असू दे, बोला तुम्ही.
नाही, आमचं बोलणार माणसाला आमचं महत्वाचं आहे.
बाबासाहेब आहेत.